नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत फुलगोबीची सुकी भाजी कशी बनवायची हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे व गोबी मी इथे अशा पद्धतीने छोटी छोटी कट करून घेतलेली आहे, ही या पाण्यामध्ये टाकून घेऊ. थोडंसं मीठ, एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला, जास्त पण गोबी शिजवायची नाही, फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. गोबीला उकळी आलेली आहे, तर मी आता गॅस बंद करते आणि आपल्याला हे असं झाकून ठेवायचे 2 ते 3 मिनिटं. 2 ते 3 मिनिटं झालेले आहे, तर आपण आता या गोबीमधील सर्व पाणी काढून घेऊ. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे, बारीक केलेला लसूण परतून घेऊ. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही एक छोटा टोमॅटो पण कट करून यामध्ये टाकू शकता. आणि यामध्येच आता ही गोबी टाकून घेऊया, मिक्स करून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, मी हे शेंगदाणे अगोदर भाजून नंतर बारीक केलेले आहेत, हे यामध्ये टाकून घेऊ, मिक्स करू. चवीनुसार मीठ, गोबी शिजन एवढंच आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त पण पाणी टाकायचं नाही, कारण आपण गोबीची भाजी सुकी बनवणार आहोत, त्यामुळे जेवढं गोबीला शिजायला पाणी लागतं तेवढंच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर झाकून ठेवू. मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता फुलगोबीची सुख्खी भाजी बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.